मृत्यूनंतरही राष्ट्रीय पक्षाला नरक यातना. भारतीय राष्ट्रीय पक्षी मोर दिसायला खूप सुंदर, शांत, संयमी असतो. लहानांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांनाच मोर दिसला की त्याला पाहायचा मोह आवरत नाही. त्यात त्यानं पिसारा फुलवला तर मनोहर दृश्य मनाला भारावून टाकतं. परंतु याच राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोराची कोणी अशी का हत्या केली असेल असा प्रश्न निर्माण झालाय. मृत्यूनंतरही आपल्या राष्ट्रीय पक्षाला नरक यातना सहन कराव्या लागत आहेत, परंतु फॉरेस्ट कर्मचारी यांना याबाबत थोडीशी कल्पना किंवा माहिती नसणं दुर्दैवाची बाब आहे. वन्यजीव प्राण्यांकडे फॉरेस्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांचं किती दुर्लक्ष आहे याचं उदाहरण आज सोळा ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यामधील काटेपूर्णा जंगलामध्ये पाहायला मिळालं. हा मृत अवस्थेत असलेला मोर पातूर रोड सिंगल नालालगत मृत अवस्थेत पडलेला दिसून आला. दरम्यान रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी मात्र निर्दयपणे या मोराला लुचून मोरपीस काढत असतानाचा व्हिडिओ समोर आलाय. वन विभागाचा भोंगळ कारभार असल्याचं यावरून दिसून येत आहे. यावर वन विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.